मंडळी, आपण आता विठुरायाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला मी याची आख्यायिका सांगणार आहे. म्हणजे तेव्हा त्यांच्या काळात साडेतीनशे वर्षापूर्वी इथे मिरचीचा बिझनेस करायला यायचे ते. आणि त्यावेळेला काय झालं की ते बिझनेस करत असताना काही लोकांनी त्यांच्याकडून मिरच्या नेल्या. त्या आता कोणत्या प्रकारे नेल्या, किती नेल्या याचा काही अंदाज नाही, पण त्या लोकांनी पैसे दिले नाही, त्यांचे पैसे असे बुडाले असं झालं. तेव्हा मग संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचा धावा केला. त्यांच्या नावाने ते बोंबा मारायला लागले की विठ्ठला हे काय झालं, अशा प्रकारच्या त्यांनी बोंबा मारल्या असतील. आणि त्यावेळी साक्षात विठुराया त्यांच्या मदतीला आले. याच ठिकाणी विठुरायाने त्यांना दर्शन दिले आणि त्यांचे जे पैसे बुडाले होते ते त्यांच्या सेवकाने त्यांना मिळवून दिले. आणि तेव्हापासूनच या यात्रेला बोंबल्या विठोबाची यात्रा असेही म्हणतात आणि नंतर इथेच धाकटी पंढरी असंही म्हटलं जाऊ लागलं.
ये कोंबड़ा बन गया.
एक नंबर, एक नंबर. कोंबडा सांगितलं बाईने, मोरच बनवून दिलं. एक नंबर. त्या मावशीला.
ले मौसी.
तो ये आप घर पे बनाते हो? माल कहाँ से?
रेडीमेड लाता उल्हासनगर, एवन मिठाई वाला, सत्रह सेक्शन, शिवाजी चौक, दो नंबर गजानन मार्केट से.
गजानन मार्केट, दो नंबर, दो नंबर तो कपड़ा के लिए फेमस है.
वाह. उसके पहले एवन मिठाई वाला शिवाजी चौक पे है.
अच्छा, तो ऐसा वो ट्रेन में जो बेचते हैं मार्केट में, मेले में, सब उधर से ही लाते हैं?
उधर ही से लाते हैं सब.
इसमें क्या क्या डालते हैं आपको पता है या उधर से ही उनको ही पता है?
नहीं, हमको भी पता है क्या क्या डालते हैं. इसमें डालते हैं ऊसा रस, नारियल पानी, शाकर, इलायची, विक्स, उस्मान तारा, अदरक रस.
आपण आलो आहोत साजगाव येथील मच्छी मार्केटमध्ये आणि सुक्या मच्छीचे मार्केट आहे आणि आपण आता इथे मावशींना भेटणार आहोत. मावशी, कशी आहे मच्छी इथे?
बोंबील चारशे रुपये, बोटी तीनशे रुपये, अंबारी चारशे रुपये, जवला चारशे रुपये, दांडी पाचशे रुपये, सफेद वाकटी सहाशे रुपये, काली वाकटी पाचशे रुपये.
मावशी, तुम्ही कुठून आलेले आहात?
अलिबागवरून.
अच्छा, अलिबागच्या आहात तुम्ही.
हा,
आणि एवढं सारी मच्छी घेऊन येता आणि मग किती दिवस असता इथे?
अं, पंधरा दिवस.
पंधरा दिवस इकडे करता. कुठून कुठून येतात मग गिराईक, तुम्हाला काही आयडिया?
आम्हाला पनवेल वर्षी, कर्जतशी, खोपवलीशी आणि हे पुण्याचे, नाशिकचे, हे पलीकडचे सगळे इकडचे येतात.
अच्छा, पुण्या नाशिक पासून लोक इकडे येतात.
हो हो, यात्रेसाठी.
ही कोणती मच्छी आहे?
ही सुरमई.
अच्छा, ही सुरमई एवढी मोठी आहे.
हा, ओरिजिनल.
किती किती किलोची असेल ही?
ही दोन किलोला कमी आहे.
दोन किलोला कमी आहे थोडी.
कमी आहे.
आणि हे बोंबील आहेत,
हे सगळं सुकवलेला.
सुकट आहे, अंबाडी आहे, वाकट्या आहेत, सगळ्या प्रकारची मच्छी इथे तुम्ही ठेवलेली आहे.
हा, अंबारी आहे, वाटते आहे. हो हो.
आणि ते तिकडे बोंबील एवढ्या मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहात तुम्ही.
हा, जा.
आपण इथे पाहतोय हे बोंबिलांचे किती मोठ्या प्रमाणात इथे बोंबील आहेत. अलिबागवरून या मावशी आलेल्या आहेत. किती जणींचा ग्रुप आहे तुमचा?
आमचा चौघींचा.
चौघींचा ग्रुप आहे. मग चौघी मिळून हे करता तुम्ही?
हा, एकत्र.
अच्छा अच्छा, thank you.
Thank you.
नमस्कार.
कुठून आले आपण आता इकडे?
आम्ही अलिबागवरून.
अलिबागवरून. दरवर्षी येता तुम्ही?
दरवर्षी येतो.
हे कितवं वर्ष आहे?
आमचं हा पंचवीस वर्ष आहे.
अरे बापरे, खूपच मोठं झालं म्हणजे तुमचं.
हो.
बरं, ही कितवी पिढी आहे म्हणजे तुमची? का तिसरी पिढी.
आमची तिसरी पिढी आहे.
तुम्ही सगळे एकाच कुटुंबातले आहात का?
दोन कुटुंबातल्या.
दोन कुटुंब म्हणजे भावकी झाली ना सगळी.
हो, नणंद भाऊज आहे.
अच्छा,
आम्ही नणंद भाऊजाई आहोत आम्ही.
ननन भाऊजो आहे सगळे.
हा,
अरे वा. बरं, मग आता हे पकडून आणणं बोटीतनं वगैरे सगळे नाकवा लोक वगैरे तुमचे कुटुंबातलेच आहेत का?
नाही, दुसऱ्यांकडून खरेदी करतो आम्ही आणि मग आम्ही विकतो.
अच्छा, मग आता आपण कुठले कुठले मासे आता घेऊन आले इकडे विकण्यासाठी?
हा, आमच्याकडे जवळा आहे सफेद बोंबील, जाडा बोंबील आहे, बारीक बोंबील आहे, वाकट आहे, खारा बांगडा आहे, सुरमई.
अच्छा,
सुरमई आहे.
हे बघा मासे कशा प्रमाणामध्ये खरेदी करतात लोक. माशांची क्वालिटी बघा किती चांगली आहे.
बघा,
तर तुम्ही दरवर्षी येता का दादा इकडे?
आम्ही दरवर्षी येतो. आ- आता मी इथं पहिल्यांदा वावशीला राहायचो, आता मी बदलापूरला राहतो.
बस बस कर.
बदलापूरहून या खास जत्रेसाठी आलोय.
एक टोपलान दुसरा आहे.
हा हा, सुरमई बघा एकदम पिटाऱ्यातनं काढलेली आहे, एक नंबर.
सुरमई बघा. थांब थांब साहेब, थांब थांब, सोड सोड
ही किती किलोची असेल?
हे मामी अशी
सोड, अशी फिरव. ही बघा, तीन किलोची आहे.
ही किती किलोची असेल? अडीच तीन किलोची. म्हणजे अख्खा मासा कितीला जाईल आपला?
हा मासा आमचा दोन हजारापर्यंत आहे.
आणि याची लाईफ किती असते हो? किती वर्षभर?
नाही, वर्षभर वर्षभर टिकतो. क्वालिटी चांगली असली तर वर्षभर टिकते. बघा एक नंबर.
हा हा, सोड्याची साईज बघा काय आहे. छोटे सोडे अजिबात नाही आहेत, एकदम मोठे आणि फ्रेश असे सोडे.
हे बघा,
तुम्ही साईज बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
एकदम एक नंबर.
नको, अर्धा किलो हे द्या
याचा काय रेट आहे?
दोन हजार रुपये किलो,
आणि बांगड
दोन हजार रुपये.
अकराशे पर्यंत देतो आम्ही.
द्या.
अच्छा, बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तुम्ही, अजून तुम्हाला कमी करून मिळेल.
क्वालिटी चांगली आहे.
बरं, तुमचा तुम्हाला काय नंबर वगैरे देऊ इच्छिता का? अलिबागवाल्यांनी ब्लॉग बघितला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी. नाव?
नंबर घ्या,
हा बोला, नाव आणि नंबर सांगा.
ब्याण्णव एकाहत्तर बहात्तर डबल झिरो एकवीस.
तुमचं नाव?
मीना दीपक पावशे, अलिबाग.
अच्छा, अलिबाग. बघा अलिबागला कोणाला मच्छी पाहिजे असेल जत्रेनंतर तर नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you so much. दरवर्षी असेच येत राहा, आम्ही पण तुम्हाला भेटायला येत राहू.
Thank you.
Thank you.
आता आपण अजून एक सुक्या मच्छीच्या बाजाराच्या इथे आलेलो आहोत आणि आपण या दादांना विचारूया. दादा, ही मच्छी कशी मिळते?
ही आता साडेसहाशे रुपये किलो आहे ही मच्छी आणि पाचशे रुपये किलो आहे पिठा वाकट्या आणि हे पा सहाशे रुपये किलो आहे बोंबील आणि चारशे रुपये किलो आंबाड आहे कर्दी आणि जवळा आहे चारशे रुपये किलो, वाकटी आहे पाचशे रुपये किलो, तो कोलिम आहे पाचशे रुपये किलो आणि ते बोंबील आहेत पाचशे रुपये किलो आणि ते मांदेली दोनशे रुपये किलो आणि ते सुरमई दोन चारशे रुपये किलो आणि बागडा शंभरला पाच आणि अ, शंभरला एक चार बागडे.
आता इथे वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे.
कोणती मच्छी आहे दादा ही? वाव, हा खूप मोठी आहे. किती किलोची असेल साधारण? सात किलो. वाव मच्छी आहे, जवळजवळ सात किलोची आहे. सगळ्याच स्टॉलमध्ये सगळ्या प्रकारची मच्छी मिळते. साजगावच्या या यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मच्छीचं मार्केट भरतो, सुक्या मच्छीचा मार्केट. आपण बघतोय सगळीकडे सुक्या मच्छीचे दुकानं आहेत आणि इथे अलिबाग, पेण, मुरुड, पनवेल इथून लोक सुक्या मच्छीचा व्यापार करण्यासाठी येतात. दादा, कसा आहे मच्छीचा भाव आपल्या इथे?
हा साडेतीनशे रुपये किलो जवला आहे. हा सफेद जवला आहे चारशे रुपये किलो. ही डोमे अडीचशे रुपये किलो आहे आणि मांदेली अडीचशे रुपये किलो आहे आणि आंबाडी चारशे रुपये किलो.
आणि हे सोडे?
हा सोळाशे रुपये किलो आहे, हा चौदाशे रुपये किलो आहे, हा बाराशे रुपये किलो.
आता ही सुकी मच्छी तुम्ही कुठून आणता?
तीन बाजार असतात, एक शिवडीचा असतो, एक मोरलचा असतो आणि एक महाडचा असतो.
तुम्ही किती वर्ष आले इकडे येता? म्हणजे तुमचं दुकान?
ही हे आमच्या आजोबांच्या आधीपासून आहे.
अच्छा, आजोबांच्या आधीपासून दुकान चालू आहे, म्हणजे खूप वर्ष झाली, जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष असेल.
हां हां, जास्त.
आणि तुम्ही कुठले?
आम्ही पेण कोळीवाडा.
पेण कोळीवाड्यातले.